18 जुलै रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजेच्या दरम्यान जालना ते राजूरकडे जाणारी काळी पिवळी गाडीच्या रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत पडून अपघात झाला. माहिती मिळताच पोलीसही घटनास्थळी पोहोचले. गाडी काळी पिवळी क्रमांक MH 21 3850 ही जालना ते राजूर जात असताना वर तुपेवाडी शिवारात राजूरकडून जालन्याकडे एक अज्ञात मोटारसायकलस्वार अचानक सदर गाडीसमोरून कट मारून पुन्हा राजूरकडे वळला. त्यामुळे या गाडीचालक बाबासाहेब दत्तू हिवाळे, राहणार मांडदेव देवळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्या गाडीवरील नियंत्रण सुटून गाडी ही रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत जाऊन पडली. प्राथमिक माहितीनुसार सदरील गाडीमध्ये 14 जण प्रवास करत होते. या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी व 3 जणांना डिस्चार्ज मिळाला आहे. यामध्ये मयतांमध्ये प्रल्हाद आनंद बिटले वयवर्ष 65, नंदा बाळू तायडे वयवर्ष 35, चंद्रकला घुगे, नारायण किसन निहाळ वयवर्ष 45, प्रल्हाद उत्तम महाजन वयवर्ष 65 राहणार चनेगाव बदनापूर, ताराबाई मालुसरे तपोवन तालुका भोकरदन, रंजना कैलास कांबळे वयवर्ष 35 राहणार शास्त्री मोहल्ला जालना यांचा समावेश आहे. जखमींमध्ये हिम्मत चव्हाण, भगवान मालुसरे, ताराबाई गुळमकर, सखुबाई महाजन राहणार तपोवन, आरती तायडे, अंबादास घुगे राहणार चनेगाव, अशोक पुंगळे राहणार राजूर तालुका भोकरदन यांचा समावेश असून चालक बाबासाहेब दत्तू हिवाळे हा घटनास्थळावरून फरार आहे असे समजते आहे. हे सर्व पंढरपूर वारीसाठी गेलेले वारकरी होते. मयतांना शासकीय रुग्णालय जालना येथे शवविच्छेदन करण्यासाठी पाठवले आहे, तर जखमींना खासगी दवाखान्यात पुढील उपचार करण्यासाठी पाठवले आहे. या घटनेची माहिती स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडून घेतली व मयतांच्या नातेवाईकांना शासनाकडून मदत केली जाईल यावेळी कळवण्यात आले. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी शासकीय रुग्णालयातील मयतांच्या नातेवाईकांची भेट घेतली, तसेच खासगी दवाखान्यात जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
हां सर, काय घटना घडली नेमकी आणि किती मयत आहे?
आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झालेली आहे. 7 जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि 6 जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये 7 जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहेत, दाखल केलेले आहेत. त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे.
सर, आपल्याकडून ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतलेली माहिती आहे. काय नेमकं काय बोलणं झालेलं?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता. त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली. त्यांना पूर्ण घटनेबद्दल आणि बचाव कार्याबद्दलसुद्धा अपडेट केलं. फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबतसुद्धा विचारणा केली. त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे. सात जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबतही तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे. आता काही दुसऱ्या हॉस्पिटलला आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो आहे. तर पूर्ण खर्च जो असेल त्यांच्या उपचाराचा शासन उचलेल. त्याच पद्धतीने जी मयत झालेली व्यक्ती आहेत, दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याबाबतसुद्धा विचारणा केली, ती माहिती दिली.
ओके सर, आपण स्पॉटला जाऊन आलात का?
हो, मी जे घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि RH राजूरला एक पेशंट ॲडमिट होता. काही घरी गेले होते, त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत का काही तर त्याची आम्ही तपासणी करतो आहे, जेणेकरून 1-2 दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज देणार. कारण मुक्का मार लागल्यानंतर आता ताबडतोब सिम्पटम नाही दिसले तरी पण 24 तासामध्ये त्यांना आतमध्ये ब्लिडिंग असेल, हेड इंजुरी होती एका मुलीला, तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही काळजीपूर्वक तपासणी आणि त्यांचा उपचार करणार आहोत.
सर, घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार आहे का प्रशासनाच्या वतीने?
माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे, त्याचं त्या स्तरावरून निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात येईल.